नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 24 जानेवारी 2025 पुणे गुलटेकडी कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा व बटाटा बाजारभाव याची स्थिती पाहूया व अवकीची माहिती पाहूया. शेतकरी मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी ते आज आवक आलेली आहे 16,846 क्विंटल, तर बाजारभाव भेटलेला आहे 16 रुपये ते 32 रुपये इतका व गोल्टा गुलटी विकलेली आहे 16 रुपये ते 21 ते 22 रुपये इतकी. सरासरी निघालेली आहे 29 ते 30 रुपये इतकी. बटाटा 8014 क्विंटल बटाटा आलेला आहे, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 13 रुपये ते 20 रुपये इतका. लसूण 7048 क्विंटल लसूण आलेला आहे, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 120 रुपये ते जास्तीत जास्त 220 रुपये इतका. आले 705 क्विंटल आलेले आहेत, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी 100 रुपये ते जास्तीत जास्त 250 रुपये इतका. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.